तर चला, तुम्हाला आज मी खूप छान आणि खूप सुंदर आणि लवकरात लवकर होणारी रेसिपी सांगते. तर याला तुम्ही फुनकेसुद्धा म्हणू शकता किंवा वडेसुद्धा म्हणू शकता. माझ्या इकडे वडे आणि फुनके दोन्हीसुद्धा म्हणतात याला आणि खूप जास्त छान असतात रेसिपी याची. आणि बघू शकता, वातावरण रात्रीचं खूप जास्त बिघडलेलं होतं आणि कसं आहे ना, कुठे कुठे पाणी पडलेलं आहे. इकडे पण पाणी येण्याची शक्यता होती आणि मग मला वडे करून घ्यायचे होते, कारण भाजीसाठी. फुनकेसुद्धा, कुठे कुठे फुनकेसुद्धा म्हणतात याला. हे पाण्यामधले नाही आहे. तर याला आपण काय करायचं, पूर्ण जी डाळ आहे, तर डाळ घेतलेली आहे, भिजू घालायची. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड करायचं आपण तिखट, मीठ वगैरे, चटणी. जशा पद्धतीने तुम्हाला तिखट कमी तिखट पाहिजे तसं तुम्ही करून घेऊ शकता. नंतर त्याला तुम्ही तव्यावरसुद्धा त्याला भाजून घेऊ शकता किंवा कढईमध्ये तळून घेऊ शकता. खूप छान लागतं हे आणि असेही वडे खायला खूप छान लागतात. नंतर मग आपल्याला भाजी बनवायची होती, तर आपण कढईमध्ये तेल वगैरे टाकून घ्यायचं. नंतर बाकीचे मसाले आहे, कांदे वगैरे टाकून घेतले, जिरं वगैरे, मोहरी आणि नंतर तेजपत्ता वगैरे तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये, ते सुद्धा मी ॲड केलेलं आहे. आणि नंतर खोबरं वगैरेची पेस्ट असतात, ते सुद्धा करून घ्यायचे, कारण खूप जास्त तर्री पण छान येतं त्याला आणि दिसायला खूप छान लागतं आणि खायलासुद्धा. तर मग खूपच छान भन्नाट अशी होतं हे वड्याची भाजी. त्याला फुनकेसुद्धा असे म्हणतात आणि खायलासुद्धा चव आली, खूप छान लागतं. आणि तिकडे मग एक साईड मिष्टीसुद्धा डान्स वगैरे करत होत्या. मुली आलेल्या होत्या घरी, तर तिथे गाणे वगैरे चालू होते, तर बहीण होत्या तिकडे शिकवत होत्या त्यांना. आणि इकडे मग मी भाजी वगैरे बनवून घेतलेली होती. छान झालेली होती भाजी वगैरे, टेस्टी पण झालेली होती. बघू शकता तुम्ही, दिसायला पण छान आणि खायला सुद्धा छान. आणि नंतर बाकीच्या साईडच्या मुली आलेल्या होत्या घरी, तर मिष्टी आणि त्या मुली डान्स करत होत्या, त्यांना शिकवत होत्या. तर खूप छान डान्स वगैरे करत होत्या त्या. आणि थोडं काहीतरी पाहिजे लेकराला खेळवण्यासाठी, तर मग त्या छान खेळत होत्या, डान्स करत होत्या. त्यांना जे करायचं ते छान हसत खेळत लहान लेकराला खेळत राहू दिलं पाहिजे. नंतर मग माझी भाजी वगैरे झालेलं, स्वयंपाक झालेला पूर्ण, गॅसओट्टा वगैरे सर्व क्लीन करून घेतलेला होता आणि नैवेद्यसुद्धा देऊन दिलेलं होतं. मग भाकर बनवून घेतलेली होती मी, त्याच्यासोबत खायला खूप छान लागतं. आणि मंगळवार होता, तर घरापाशी मंदिर आहे माझ्या दुर्गा मातेचं, तर तिथे गेलेले होते मी दर्शन करण्यासाठी. तुम्ही बघू शकता. आणि छान असेच हर नेहमी नेहमी मंगळवारला अशाच पद्धतीने प्रसाद, अर्चना, पूजा, फूल वगैरे करतात. सर्व लोक तिथे येतात गावातली. तुम्ही बघू शकता, आरती वगैरे खूप छान पद्धतीने झालेली होती. आणि नंतर प्रसाद वगैरेच्या वेळेस सर्वांना लाईनमध्ये व्यवस्थित लावून देतात, म्हणजे स्ट्रिक्ट फॉलो करतात तिथे आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं मन. म्हणून तुम्हीसुद्धा कुठे आज ॲक्टिव्हिटी केलीच आहे का, कुठे गेलेले आहात का?